नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी उपवासासाठी एक पदार्थ बनवत आहोत, तर ते म्हणजे उपवासाची चपाती व त्यासोबत झटपट अशी बनणारी उपवासाची बटाट्याची भाजी. जर तुम्हाला उपवासाच्या दिवशी तेलकट कमी खायचं असेल तर ही उपवासाची चपाती व भाजी हा एक तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर आज आपण या ठिकाणी साबुदाणा न भिजवता झटपट बनणारी चविष्ट व अगदी कमीत कमी साहित्यात उपवासाची चपाती व भाजी कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओला लगेच लाईक करा. चला तर मग आपण या ठिकाणी वेळ न घालवता लगेच आपल्या या स्वादिष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक पॅन घेतलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी साबुदाणा यामध्ये घालून घेतलेला आहे. हा साबुदाणा आपण या ठिकाणी भिजवून घेतलेला नाही, तर याला फक्त आपण एका सुक्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण हा साबुदाणा या पॅनमध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवरती यामधलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला हा साबुदाणा अजून थोडासा कडक बनतो, त्यामुळे आपल्याला या साबुदाण्याचं बारीक असं पीठ बनवता येतं. साबुदाणा भाजून झाल्यानंतर आता आपल्याला त्याला पूर्णपणे अगदी थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण मिक्सरला हा साबुदाणा अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी त्याचं तांदळासारखं पीठ बनलेलं आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता आपल्याला या बटाट्यांना बारीक किसणीने व्यवस्थित असं किसून यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. त्या बटाटे यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे आपल्या या साबुदाण्याच्या चपातीला छान अशी बाइंडिंग मिळते. तर या ठिकाणी आपण 2 मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित उकडून त्याला बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला यामध्ये लगेच पाणी ॲड करायचं नाही. जे आपण किसून घेतलेले जे बटाटे आहेत त्या बटाट्यांमध्येच आपल्याला या साबुदाण्याच्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा पीठ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करत करत आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. तर हे पीठ भिजवत असताना आपल्याला या ठिकाणी पाणी हे थोडंसं जास्त लागतं, कारण आपण या ठिकाणी साबुदाणा हा भिजून घेतलेला नाही. त्यामुळे आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करत करत याचा आपण या ठिकाणी एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गोळा एका बाउलमध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण यावरून थोडंसं हाताने पाणी यावरून लावून घेणार आहोत. या ठिकाणी आपण साबुदाणा भिजवलेला नाही, त्यामुळे आपण याला 10 ते 15 मिनिटे असंच भिजून देणार आहोत.
आता यावरून झाकण ठेवून आपण याला 10 ते 15 मिनिटे व्यवस्थित असं भिजून घेऊया. तोपर्यंत आपण या ठिकाणी बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. तर या ठिकाणी आपण गॅसवरती कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपल्याला यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. मिरच्या व्यवस्थित परतल्या की आता आपल्याला यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. तर हे बटाटे आपण या ठिकाणी उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा चिली फ्लेक्स ॲड केलेले आहे. हे या ठिकाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे. चिली फ्लेक्समुळे आपल्या या बटाट्याच्या भाजीला छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये भाजून बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये 2 चमचे ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट व मीठ हे सर्व या भाजीमध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपल्याला या भाजीवरून एक झाकण ठेवून आपल्याला याला 2 ते 3 मिनिटे याची एक व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. तर 2 मिनिटांनंतर आपण या ठिकाणी झाकण उघडून बघितलं तर या ठिकाणी आपली ही झटपट अशी बटाट्याची भाजी या ठिकाणी बनवून तयार आहे. तर या ठिकाणी आपण बटाटे उकडून घेतलेले होते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी भाजी बनवायला अजिबात वेळ लागलेला नाही. तर भाजी बनवून झालेली आहे व एकीकडे आपलं पीठसुद्धा 10 ते 15 मिनिटे व्यवस्थित भिजून तयार आहे. आता आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून या पिठाला परत एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण साबुदाणा भिजून घेतलेला नव्हता, त्यामुळे आपण ज्यावेळेस हे पीठ भिजवलं त्यानंतर हे पीठ थोडंसं घट्ट बनलेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी साबुदाण्याची चपाती लाटण्यासाठी जेवढा गोळा हवा आहे तेवढा गोळा आपण या ठिकाणी व्यवस्थित असा गोल करून घेतलेला आहे. आता आपण या ठिकाणी चपाती लाटण्यासाठी एकतर राजगिऱ्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ किंवा तुमच्याकडे उपवासासाठी जे कोणतं पीठ असेल ते वापरून आपण या ठिकाणी ही चपाती व्यवस्थित अशी लाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण ही चपाती व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. तर ही चपाती लाटत असताना या चपातीच्या थोड्याशा कडा फुटल्या जातात. तुम्ही ही चपाती अशीच भाजून घेऊ शकता किंवा आपण आता या ठिकाणी याला एक व्यवस्थित आकार यावा म्हणून आपण ही चपाती या झाकणाने व्यवस्थित अशी कट करून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या या चपातीला छान असा आकार आलेला आहे. आता आपण गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की आता आपण यावरून जी चपाती बनवून घेतलेली आहे ती चपाती भाजण्यासाठी या तव्यावरती टाकून घेऊया. चपातीची एक साईड व्यवस्थित अशी भाजून झाली की त्यानंतर आता आपल्याला या चपातीला पलटून दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी आपण चपाती पलटून घेतल्यानंतर लगेच ही चपाती छान अशी टम्म फुगायला लागते. जर ही चपाती आपण सकाळी बनवून ठेवली तरी ही चपाती संध्याकाळपर्यंत अगदी नरमच राहते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी टम्म अशी ही चपाती फुगलेली आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या देखील चपात्या या ठिकाणी अशाच प्रकारे बनवून घेणार आहोत. तर ही चपाती बनवत असताना अगदी सहजरित्या ही चपाती आपली बनवून तयार होते. त्याचबरोबर उपवासासाठी तेलकट खायची इच्छा नसेल तर हा एक अगदी उत्तम पर्याय राहतो. चला तर मग या ठिकाणी आपली उपवासाची चपाती व बटाट्याची भाजी ही अगदी झटपट अशी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ह्या रेसिपीने एकदा नक्की ही उपवासाच्या दिवशी ही बटाट्याची भाजी त्याचबरोबर उपवासाची चपाती एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत रुचिकाज रेसिपीजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.